नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर सोबत आज विघ्नेश विग्या. डोलीवर जायचं आहे, डोलीवर प्लॅन आहे, कारण आता आपला सीझन सुरू डोलींचा, त्याच्यामुळे डोलीवरचा प्लॅन आहे. मावरा अजून जास्त नाही, म्हणजे जसं bombil दरवर्षी या सीझनला bombil असतं, तर आज नाही. आज ऊन पण कडक पडलाय, बघताय एकदम जबरदस्त कडक, एकदम कडक असा ऊन पडलाय. डोलीवर जाऊ, होडी आली नेवाला, काय भेटल जे काय भेटल ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन, बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. चला इकडं आता डोली लावायचं आमचं काम सुरू झालं आहे. डोली लावायला घेते, डोली कशा लावतो ते बघा. तांडल तांडल आमचा डोली लावायला सुरुवात केली आहे. खोला पहिला, नंतर पूर्ण dol पाण्यात टाकली जातं, त्याच्यानंतर जो आपला मेन बोय असतं आणि एटी असतं ती बांधली जातं. सहज असतात ते, सहज टाकलेले ते सजाना ते डोली लावतात. डोली कशा लावतात थोडक्यात, डोली अशा लावतात म्हणजे डोलीच्या गाठी वगैरे बघा, तोच मेन काम आहे. डोलीच्या गाठी आहे ना, तो मेन काम आहे. हल्ली यो पोर आहे ना आमचा, हे हल्ली एकटाच डोली लावा लागला, म्हणजे शिकला तो हल्ली, फुल ट्रेन झालाय. एक तक्र ओके, तो मधला बोया जेणेकरून dol समजत. चला आपली पहिली dol आपली लावून झालेली आहे. अशा आपल्या टोटल 3 डोली लावायच्यात आपल्याला. चला आपली दुसरी dol पण टाकायला सुरुवात. एक साईडला तिकडे यशनी बांधायला घेतली. चला आमच्या आता ही तिसरी पण dol आता लावून होईल. यश शेटनी पटापट पटापट तिन्ही dol लावल्या, कारण वट फिरला आहे ऑलरेडी, थोडासा लेट झालो आम्ही, तरी पण त्यांनी वठाण डोली लावल्या. चला आपली तिसरी डोलीचं शेवटचं एक साईड म्हणजे येटीनं फरा एक साईड बांधली आहे, तर लगेच आलो दुसऱ्या साईडला.
चला शेवटचे आता मारते गाठ. डायरेक्ट एकूच बघा, एकूच वरघाट असतं त्यावर डोल राहतात, एक वरघाट होत्या, विचार करा. चला झाला लावून आपल्या डोली, 3 डोली लावल्यात. आता डोलीना नंतर दाखवीन काय मावरा येते ते बघा. डोमी, शिंगाल्या, mandeli, bombil नाही भेटायचं, एवढाच मावरा येणार आहे. तर चला आता डायरेक्ट भेटू आपण डोली. समोरच बघताय पांडा नाखवाची बोट इकडे येताना दिसतंय. सोबत आज कोणतरी दुसरा एक पोरे आहे बघा. ही बोट आली नेवाला. नवीन नाखवा बघताय डोलींचा, ड्रायव्हर ट्रेनिंग करून आताच आलाय. तर ऑलरेडी बघताय तुम्ही, पहिला खोला तर घेतलाय ते, पहिली डोल घेतली आणि पहिली डोलीन जास्त ढोमी दिसतात, मिक्स आहे, कलेड बिलेट आहेत बघा, शिंगाले आणि ढोमी आहेत जास्त याच्यामध्ये. आता इकडे समोर आपल्या पुढच्या डोले आहेत, त्या पुढची डोल उचलू. तर बघताय समोर आपल्या डोलींचा बोया आलाय, बोया. तर बघा खेचायला केली सुरुवात. इथं करंट जास्त आहे कारण हा चॅनल असल्यामुळे इथं करंट नेहमी जास्त असतं. तर भरपूर दिवसानंतर आज डोलीवर भेटलाय गुड्डू पंडित. गुड्डू आताच भाई ट्रेनिंग कंप्लीट करून आलाय, मग बाहेर कसं जायचा? सगळा कोठा पूर्ण करून देतोस का काय? आता काही दिवस बोलतो डोलीनं घालवायचं, समुद्राला काही दिवस देवाचं, नंतर नोकरी. वारा फुल आहे, बाजूला ठकपून चालताना त्याच्यामुळे लाटा इथे जास्त. फक्त आता डोली खेचायला, डोल आपली आली, पटापट पटापट आता काढायला लागल. तर बघताय समोर आता खोला आलाय ना, खोलन मावरात दिसतंय हे खोलन. हवा जास्त आहे त्याच्यामुळे समजू शकताय हवेचा आवाज जास्त येत असेल. आला आणि बाई एकट्याने सुख उचलला, ढोमी आली नुसती, ढोमीनं mandeli. एक डोल बघताय खाली ओतली एक डोल आणि त्यांना काय मांदेल dhoma जास्त मिक्स आहे आणि शिंगाली. वारा जाम सुटलाय, डोली काढायला आहे ना जाम त्रास होतोय, लय सुटलाय वारा.
लय हल्ली करंट आहे जाम, त्याच्यामुळं हाल होत ना. ते दोघच जण आहेत, त्याच्यामुळं जरा जास्तच त्रास होतोय. ते पाहुणा आला, हे बघ समोर बघ,
एक दीड तास झाला असं.
मांदेल बघताय वरती साठ टाकलाय बघा. बघताय खोला पण दिसत असेल तुम्हाला समोर, खोलन मांदेल दिसतंय. अरे तर बघताय आपला खोला आलाय आणि खोलन मांदेल दिसतंय.
करवाला रे.
हे खोलन तर दिसतंय जास्त मांदेल आहे. बघताय मांदेल आहे याच्यामध्ये. शिंगाला आलाय, शिंगाला, शिंगाला, डोमी, शिंगाली, mandeli, वाकटी. चला लगेच आपली पुढची डोल वरायला सुरुवात. ऑलरेडी आपल्या 3 डोली इकडे वरल्या, 3 डोलींना सगळ्या मिक्स करण्यात आलाय. आणि त्या वारा जास्त आहे, छोटा उदाहरण असल्यामुळं काय जरा मावरा फक्त थोडा कमी असतं. म्हणजे जशी मागची बघली फुल मांदेल. चला तरली आपली dol. डोमी आणि mandeli वरतीच दिसतात.
कर्माशानी बंद केली नाही बोलतो.
बघा समोर बघताय आपले dol किती लांब असतं बघा ते. हे बघा इथून अशी ती तिथपर्यंत तो खोला, बारक्या बारक्या घोल बघा वरतीच दिसतात. काय बोलता आता ते डोमी आहेत ते शेवटी बारक्या घोलीच झाले ना. मांदेल बघताय समोर वरतीच अडकलाय, मांदेल वरतीच जास्त अडकलाय. मांदेल मांदेल बघताय भरपूर मांदेल आलाय. वराटन बघ काय वराटन डोमी ना.
बोला सध्या लक्ष.
बघा बघा कसला आलाय बघा हे.
बोंबीला तर एक दोन दिसत नाही याच्यात. mandeli, ढोमी, शिंगाली. आवाज बघा,
बघ.
बोईस कसला मोठा आहे बोईस, हे बघ खतरनाक आहे बोईस.
bombil आहे दबका मोठा. ही पलटी दे पलटी.
बघताय आपला गुड्डू मस्त खोल वतय. त्याला आपली लय चिंता असते, त्याला माहिती आहे त्याला खोलं लागतं दाखवायला पहिलं. तुझी bombil बघताय, bombil बघा, आवरा एकदम फ्रेश, एकदम बघ जिवंत bombil बघायला भेटते तुम्हाला इथे. जिवंत bombil, साईज बघा बोंबलाची, एकूच आलाय पण तो दाखवायच्या लायकीचा आहे bombil, जिवंत bombil. शेपटी बघा हलते बघा. एक साईडला गुड्डू सगळा वततय. शिंगाला इकडे बघताय, शिंगाला आहे, शिंगाला, शिंगायला नाही यो शिंगाला आहे, फरक असत. और आपल्या आजच्या डोलींचा मावरा, डोलींचा खाजन बामट्या, बामट्या गे रे बामट्या बघा, बघताय भरपूर आता या सगळी मांदेल, डोमी, शिंगाली, काटी, bombil पण आहे, म्हणजे असं सगळा मिक्स आहे मावरा. सगळ्या डोली काढून झाल्या आपल्या आणि सगळ्या डोलींचा यो मावरा. आता एके साईडशी तो असा आपला निसायला लागेल, सगळा साफ करायला लागेल. आपली होडी चालली आता, ते जातील डोली परत लावायला. इलीच्या डोली झाल्या, आता वाटाच्या डोली परत लावतील ते. बघितलं अशी डोलीचा मावरा. आज काय आता छोटा होता ना, त्याच्यामुळे मावरा काय जास्त पण एवढा नाही, फक्त डोमी, शिंगाली, mandeli, थोडं थोडं bombil होता. मावरा मस्त होता. व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटू आपण एका नवीन उद्या. बाय.